पण प्रश्न हा आहे की काय खरंच या सवयी इतक्या पॉवरफुल आहेत का? उत्तर देते. जर तुम्ही दररोज वीस पानं एखाद्या पुस्तकाची वाचलीत तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तुम्ही तीस पुस्तकं वाचाल. जर तुम्ही दररोज पन्नास रुपयांची बचत केलीत तर वर्षाअखेरी तुमच्याकडे अठरा हजार दोनशे पन्नास रुपये जमा होतील. जर दररोज तुम्ही एक तास नवीन स्किल शिकण्यासाठी दिलं तर तुम्ही त्या नवीन स्किलमध्ये पारंगत व्हाल. आणि जर तुम्ही दररोज एक टक्का तुमच्या स्वतःत सुधारणा केली तर ह्या येणाऱ्या नवीन वर्षात तुम्ही सदतीस पट जास्ती सरस व्हाल. Great habits, greater you.